Shri Swami Samarth. पुढचे 89 दिवस शनी देणार बक्कळ पैसा. 3 राशींना सोन्याचे दिवस, नवीन नोकरीसह बँक बॅलन्स सुद्धा या राशींचा वाढणार आहे. शनी 28 मार्च 2025 पर्यंत कुंभ राशीत असेल. हा काळ 3 राशींसाठी भाग्याचा असेल. या काळात तुमच्या धनसंपत्तीत अपार वाढ होईल. ज्योतिषशास्त्रात शनीला खूप महत्त्वाचे असे स्थान आहे. ज्योतिषशास्त्रात शनी हा क्रूर आणि कठोर ग्रह म्हणून ओळखला जातो. यामुळे शनीला सर्वजण घाबरतात. शनीला कर्मफळदाता आणि न्यायप्रिय देवता देखील म्हटलं जातं. शनी नेहमीच चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तींना शुभ फळ देतो, तर इतरांना विनाकारण त्रास देण्यावर आणि वाईट कर्म करण्यावर शनीची वक्रदृष्टी असते. शनी सध्या त्याच्या मूळ कुंभ राशीत उपस्थित असून 28 मार्च 2025 पर्यंत शनी याच राशीत असेल. त्यानंतर शनी मीन राशीत प्रवेश करेल. शनी मीन राशीत प्रवेश करेपर्यंतचा 89 दिवसांचा काळ काही राशींच्या व्यक्तींसाठी हा काळ खूप लाभदायी असेल. शनी या 3 राशींना भरभरून यश आणि अपार पैसा देईल. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. पहिली रास म्हणजे मेष रास. शनीची स्थिती मेष राशीसाठी विशेष फलदायी ठरेल. पुढील 101 दिवस तुमच्यासाठी सुखाचे असतील. या राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप महत्त्वाचा असेल. तुमच्या अनेक दिवसांपासून अडकलेली जी कामं आहेत ती या दिवसांमध्ये पूर्ण होतील. समाजात मानसन्मान वाढेल. तुमच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल. तुमची आर्थिक चणचण देखील दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील. कुटुंबियांसोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. तर यानंतरची दुसरी रास म्हणजे सिंह रास. कुंभ राशीत असलेला शनी सिंह राशीच्या व्यक्तींसाठी खूप लाभकारी सिद्ध होईल. या काळात तुम्हाला तुमच्या आई वडिलांची चांगली साथ मिळेल. आर्थिक स्थैर्य लाभेल. 101 दिवसांच्या या काळात तुमचं आयुष्य सुख समृद्धीने भरून जाईल. या काळात गुंतवणूक करणं फायदेशीर ठरेल. मात्र प्रेमसंबंधांमध्ये गैरसमज होतील, ते दूर करण्याचा प्रयत्न करा. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचं गोड फळ लाभेल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ उत्तम आहे. यानंतरची तिसरी रास म्हणजे तूळ रास. शनीची कुंभ राशीतील उपस्थिती तूळ राशींच्या व्यक्तीसाठी फायदेशीर ठरेल. हा 101 दिवसांचा जो काळ आहे तो तूळ राशींच्या लोकांसाठी खूप भाग्याचा ठरेल. या काळात फक्त तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होईल. व्यवसायासाठी केलेल्या योजना येत्या वर्षात या नक्की यशस्वी होतील. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. चांगल्या उत्पन्नाचे साधन उपलब्ध होतील. जोडीदारासोबतच्या नात्यात गोडवा येईल. तर अशा प्रकारे या 3 राशी भाग्यवान राशी आहेत, त्यांचा या वर्षात बँक बॅलन्स वाढणार आहेत आणि या राशीच्या लोकांचे चांगले दिवस सुद्धा येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.